या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
राजूभाऊ पूर्वी घडले दोन वाजता घटना घडली ना, भर दुपारी दोन वाजता याच्या वाघ धावल्या बघा, या आतमध्ये पळाली पोर आपली.
बघाय गेलतो फक्त हाय का?
ए बाळा इकडे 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 पटकन, त्याला बोला, त्याला बोला, तुम्ही आवाज मारा.
दोन दोन मारले म्हणजे दोन वाघ आहेत ना.
तुम्हाला जर पिंजरा लावून इथं ठेवता येत नसेल तर सांगा ना, तसं पिंजरे कमी शासनाचे.
नाही नाही, यांचं ना सांगतो, यांची कामाची सिस्टीम बरोबर नाहीये.
पिंजरा उचलून नेलाय इथं दोन वाघ आहेत, आम्ही सांगतो यांना तरी ऐकते नाही.
कधी लावला होता पिंजरा? कधी लावला होता?
पिंजरा महिन्यापूर्वी होता इथं, पिंजरा काढायचा नव्हता सांगितलं आम्हाला.
बरं, इथे एवढे ऊस आहेत, धडधडीत वाघ आहेत, दुपारी ते दे दुपारी ते मेंढे ओढतायत, हल्ला करतायत आणि तुम्ही पिंजरे काढून
रोज वाघ दिसतोय, व्हिडिओ पाठवली यांना आम्ही, व्हिडिओ पाठवली का नाही तुम्हाला?
साहेब
नेतायत रावसाहेब.
बिबट्याचे हल्ले कमी व्हावं म्हणून अनेक वेळा, दोन वेळा मला वाटतं पिंजऱ्यामध्ये आं- आंदोलन केलेलं आहे. पिंजऱ्यात बसून शासनाने आपली काय दखल घेतली? आपल्या आंदोलनाची कुठपर्यंत दखल?
नाही, आता ब- काल मिटिंग झालीच आहे शासन दरबारी, पण मिटिंग जरी झाली तरी हल्ले कुठं थांबले नाही ना अजून. क्विक ॲक्शन पाहिजे. आता सुट अँड साईडचा ऑर्डर दिलेली आहे, परंतु आता बघा तुम्ही, आता दोन बकरं नेल्यात, आता नशीब बलवत्तर म्हणून हे बकरं नेल्यात. आता हे बारीक पोर बघा यांचं, समजा उद्या याच्यावरच काय झालं असतं तर मग हे को- कोणाला आपण कुठं गेलो असतो? हे अवघड परिस्थिती आहे. इथं पंधरा वीस दिवसापूर्वी पिंजरा लावला होता, आता पंधरा वीस दिवसारी वाघ नाही आला म्हणून यांनी हा इथला पिंजरा दुसरीकडे लावला आहे आणि आज इथं हल्ला झाला आहे. म्हणजे अवघड परिस्थिती आहे.
नाही, पण आता शु- प- जे अं, वर्ग एक मध्ये घेतला होता बिबट्या, तो आता वर्ग दोन मध्ये घेण्याचा त्यांचा प्रस्ताव नाही त्याला.
हो, तो होईन तर होईल ना, होईन तर होईन, पण आता सध्या पिंजरे पिंजरे लावून ते वाघ कुठं तरी नेऊन एकत्र कोंडून ठेवले पाहिजे ना, ते उचलायला पाहिजे वाघ इथून हे बिबटे.
मग आता नेमकं काय करायला पाहिजे? नेमकं काय करायला पाहिजे?
बाकी काय हो, त्याच मागण्या, तेच तेच त्याच मुलाखती, त्याच मागण्या, ते तेच तेवढ्यापुरते येतात, काहीच नाही, काहीच नाही, कारवाई नाही.
लोकप्रतिनिधी येतात आणि फक्त बोलतात, पण पुढं काय कारवाई काय?
हो.
की शूट अँड साईडची आम्ही ऑर्डर दिली, तुम्ही आणा बरं बंदूकवाला, मारून टाका आमच्यासमोर.
सर, हे ना आता आमच्या वरिष्ठांनी वैयक्तिक नेलेलं नाही, काहीतरी मिसकन्फ्युजन नंतर त्यांनी काढून नेलेला पिंजरा.
नाही नाही, वैयक्तिक नाही नेला, पण मी काय बोलतो, आता ह्या मेंढ्या मारल्या ते बारीक बाळ आहे, समजा ते मेंढी सोडली असती, बारीक बाळ ओढलं असतं, त्याला जबाबदार कोण आहे? ही जबाबदारी कोण घेणार मला तुम्ही सांगा ना.